मी आज ड्रॅगन फ्रूटच्या शेतामध्ये आलेले आहे. तुम्ही बघू शकता. मी आज तुम्हाला ड्रॅगन फ्रूटबद्दल थोडीफार माहिती सांगणार आहे. ड्रॅगन फ्रूट हे हृदयविकाराचा धोका कमी करतो. आपल्याला हे फ्रूट निरोगी ठेवते आणि त्वचासुद्धा चमकदार होते. हे फ्रूट दह्यामध्ये मिक्स करून खाल्ल्यास खूप छान लागते. हे फळ कमी पाण्यात खूप चांगले येते. ड्रॅगन फ्रूटची लागवड सहसा लातूर जिल्ह्यात केली जाते. हे फळ खाल्ल्यास शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास सुद्धा या फळाची मदत होते. ड्रॅगन फ्रूट हे फळ दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक असे दिसते. ड्रॅगन फ्रूटला जास्त सूर्यप्रकाश आणि उष्ण हवामान लागते. या फ्रूटची योग्य पद्धतीने व्यवस्थापन केल्यास उत्पन्नसुद्धा चांगले येते. ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यास वजनसुद्धा कमी होतो. ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यामुळे कर्करोग होत नाही. किती भरपूर प्रमाणात फळ आलेले आहे. भरपूर प्रमाणात ड्रॅगन फ्रूट आलेले आहेत. दिसायला हिरवीगार सुंदर अशी छान दिसायला लागलेत. या फ्रूटचे नियोजन किती छान पद्धतीने केली जाते. हे व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.